येई हो विठ्ठले माझे माऊली ये, येई हो विठ्ठले माझे माऊली ये. निढळावरी कर, निढळावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, वाट मी पाहे. येई हो विठ्ठले माझे माऊली ये, येई हो विठ्ठले माझे माऊली ये. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, हो माझा माय बाप. येई हो विठ्ठले माझे माऊली ये, येई हो विठ्ठले माझे माऊली ये. पिवळा पितांबर गगनी कैसा झळकला, पिवळा पितांबर गगनी कैसा झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, हो माझा कैवारी आला. येई हो विठ्ठले माझे माऊली ये, येई हो विठ्ठले माझे माऊली ये. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी, विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. येई हो विठ्ठले माझे माऊली ये, येई हो विठ्ठले माझे माऊली ये, येई हो विठ्ठले माझे माऊली ये.